निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
हो, ज्या ज्यावेळेस आपल्याकडे जॉईन झाली त्यावेळेस त्यांनी काहीतरी पेपर घेऊन आले. किती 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 दिवसासाठी आहे त्यांची?
कारण
अहो हातपंप आहे ना त्यांच्याही काय चार महिन्यातच नसते. हातपंप दुरुस्ती म्हणल्यावर बारमाही यंत्रणा पाहिजे ना कार्यान्वित.
नवीन कर्मचारी आपले ते रिक्त आहेत साहेब, पद्धती काय अबोली झाली तर पद काय भरले नाहीत, तर याला कंत्राटी पद्धतीने घेतो आपल्याकडे नेमणूक होती.
पद भरायचा विषय नाही बोलायलो. एजन्सीची नेमणूक करायली, एजन्सी म्हणल्यावर त्याच्याकडे टीम वर्क पाहिजे ना.
तुम्ही दोघंच होते ना? किती महिन्यासाठी आहे तुमची? चार महिन्यासाठीच आहे ना?
तुम्हाला कोणी नियुक्ती केली होती कॉन्ट्रॅक्ट बेसवर? पण तुम्हाला तुमचे म्हणजे पेमेंट कोण करायचं?
पेमेंट साहेब
अहो ठेकेदार, पण कोणती एजन्सीचं नाव? हा
बरं आमदार साहेब, मी काय सांगतो, मी ज्यावेळेस बोलवतो यायला त्यावेळेस नगदी पेमेंट करतो.
कसं
करमोडी ग्रामपंचायत विचारा यायला दिले की नाही ते बघा.
नाही नाही सरपंच तुम्ही बरोबर बोलायले.
हजार तीन हजार रुपये नगदी दिले.
दिले सर, दिले.
दोन टीम करा
एक मिनिट सर, मागच्या तीन वर्षा जसं यांचं ते बंद झालं त्या त्या वर्षापासून यांच्या यांच्याकडून आम्ही हातपंप दुरुस्त करतो. आत्तापर्यंत कोणीच म्हणलं नाही आमच्याकडे एजन्सी नेमलेली आहे. मी सरपंचाच्या वतीनं सरांना अनेक वेळेस भेटलो, मग आता कोणीच म्हणलं नाही की बुवा दो एक एजन्सी चार महिने एकाच महिन्यासाठी नेमली म्हणून आता पण म्हणलं नाही कोणीच. यांना वारंवार मीच पैसे देऊन नाही का स्वतःच्या ग्रामपंचायतच्या खात्यातून पैसे देऊन आम्ही दुरुस्त करतो. म्हणजे ते ठेकेदार दोन लाख उचलायला ते कुठं चालले याचा शोध घेतला पाहिजे आपण.
आणि त्यांच्या युनिटमध्ये किती लोक आहेत याची माहिती द्या त्या टीम मध्ये. आणि दोन गाड्या याच्यानंतर साधे साधे विषय आहेत जे लोकांच्या जीवनाशी दररोज निगडीत आहेत.
पैसे मी दिले
एवढा म्हणजे गंभीर हे चार महिन्यासाठी पाणी टंचाई नसते. हातपंप हे बाराही महिने खटखट सार्वजनिक, आपल्या घरचा हातपंप आपण हळूहळू तिथं सार्वजनिक खटखट खटखट मारतात काय आणि ते बंद पडते. साधे नट बोल्टा वाचून
सर, यायला कायम करून टाका, यायला कायम करून टाका. हे जर करता असेल तर सर्वांना ओळखायची.
नाही नाही हे कायम करायचे आपल्याला अधिकार नाही. तर आता साधा गँगमॅन सुद्धा लावायचे, तुम्हाला सांगतो आयुक्ताला सुद्धा अधिकार नाही.
नाही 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 कंट्रॅक्ट
शिव तर सोडून द्या, आता आपल्या सेसमधून एक टीम तयार करा पहिली आणि त्या याची चौकशी करा. चौकशी करून आता ते
सर, आपल्या याच्यामध्ये केंद्र शासनाने ऐंशी टक्के निधी ग्रामपंचायतला, दहा टक्के पंधरा टक्क्याचा निधी, पंधरा विभागाचा निधी दहा टक्के जिल्हा परिषद आणि दहा टक्के पंचायत समितीला दिलेला आहे आणि ऐंशी टक्के ग्रामपंचायतला आहे. त्या दहा टक्क्यामध्ये आता या तीन चार वर्षामध्ये खर्च झालेला नाही. त्या निधीमधून जर आपल्याला जर जमत असेल पाणी पुरवठ्यावर खर्च करण्यासाठी तर यांना बारा महिन्यासाठी तुम्ही पैसे देऊ शकता का?
ऐकून घ्या त्याच्यावर. नाही नाही जी एजन्सी नेमली आहे त्यांच्याकडे किती लोक आहेत त्याच्या अगोदर हे काढा ना.
नाही नाही थांबा, गट विकास अधिकारी बसा. काय करा की ही ही दोन व्यक्ती पूर्ण तालुक्यामध्ये काम करू शकणार नाहीत. आता मला एक सांगा, इथे सर्व ग्रामसेवक आहेत, किती ग्रामसेवकाने तुमच्याकडे तक्रार केली की आमच्यातला हातपंप बंद आहे? थांबा ना रे, किती किती ग्रामसेवकचे आले तुमच्याकडे पत्र? किती सरपंचांना तुमच्याकडे तक्रारी केल्यात की आमच्याकडे आमचे हातपंप दोन महिने तीन महिने चार म्हणून नादुरुस्त आहेत, असं केला का? किती केले अगोदर सांगा मला, आहे का तुमच्याकडे? नाही. हे सगळा भोंगळ कारभार आहे, उगं बघून बसायलो आम्ही, बघायलो तुमचा खेळ सगळा. काय करा गटविकास अधिकारी, तुम्ही काय करा की हे दोन असतील किंवा दुसरे काही चार असतील, असे तुम्ही दोन युनिट तयार करा. याच्यामध्ये ग्रामपंचायत आणि पंचायत समिती ह्या दोन दोन्ही संस्थेने हे पदभार म्हणजे त्याचा भार उचलला पाहिजे. मग पन्नास टक्के ग्रामपंचायतने त्याचा खर्च करायचा आणि पन्नास टक्के पंचायत समितीने खर्च करायचा. ह्या पद्धतीने जर केलं तर तुम्ही एकशे पंचवीस गावाला तुम्ही न्याय देऊ शकाल. आणि जी जे काही एजन्सी आहे तिथून जे कोण असेल तो गुत्तेदार असेल जिल्हा परिषदेचा, त्यांनी जे इथं दोन लाख रुपये आपल्याकडनं घेत असेल तर त्याला तुम्ही रोख लावा ना. आम्ही आमच्या स्तरावर आमची आमची यंत्रणा राबवलो म्हणायचं, संपला विषय. तुम्हाला अधिकार होता, तुम्ही करू शकता. आता ह्या दोघं जणाला कुठं पाठवणार आहे खिल्लारी जोडी? <laughs> एक हो काम करतात बाबा, काम करणं तर काय झालं, पण मर्यादा आहे. एका गावामध्ये गेले तर पुरा दिवस लागते, एका गावात गेले तर पुरा दिवस लागते. मग एकशे पंचवीस गावचा कारभार तुम्ही कधी करणार आहात? त्या लोकांना कधी न्याय देणार आहात तुम्ही? त्याच्यामुळे तुम्ही काय करा, पहिले जे जुने काम करणारे लोक आहेत त्यांना तुम्ही पंचायत समितीमध्ये घ्या आणि त्याचा जो काय हिस्सा आहे ग्रामपंचायत आणि पंचायत समिती. आज अशी परिस्थिती आहे, एवढे जे आता आम्ही बघतोय की आमचा हातपंप बंद आहे, हातपंप बंद आहे, हातपंप बंद आहे. किती ग्रामपंचायतनं तक्रार केली की आमचा हातपंप बंद आहे, नादुरुस्त आहे? याच्या अगोदर केली का तुमच्याकडे तक्रार? थांब थांब, केली का तक्रार? काहीतरी केली. हा, मग आता तिथे मग मला एक सांगा, तुम्ही तुमच्याकडे जर तक्रार केल्याच्या नंतर, ए बापू तक्रार केल्याच्या नंतर मग मला एक सांगा, तुमच्या ह्या मीटिंगमध्ये हा विषय निघालाच पाहिजेत नाही.
थांबा हो, थांबा हो.
दोन महिन्यापूर्वीच प्रश्न सुटायला पाहिजे. डब्यात आली तक्रार, टाकली डब्यात, हेच धंदे. हो ना हो, हो ना हो, पण तुमच्याकडे यंत्रणा आहे ना, दुरुस्त करणारी यंत्रणा तुमच्याकडे आहे, त्यांच्याकडे नाही आहे. मग तुमच्याकडे दुरुस्त करायची यंत्रणा, तुमच्याकडे मागणी केल्याच्यानंतर किती ग्रामसेवकनं मागणी केली? मी सांगतो सत्तर पंच्याहत्तर टक्के ग्रामसेवकनं मागणी केलेली नाही. आज इथे जे काही सरपंच सांगतात ओरडो ओरडो की आमचं नादुरुस्त आहे, नादुरुस्त आहे, नादुरुस्त आहे, ग्रामसेवकनं केलेली नाही. काय पंचवीस टक्के ग्रामपंचायत नाही तुमच्याकडे तक्रारी आल्या असतील. आज प्रश्न यायलेत प्रत्येक गावचे. एकाच वेळी जर एवढ्या गावच्या दुरुस्त्या जर येत असतील तर तुम्ही कसे टंचाईवर मात करणार आहात? तुम्ही लोकांना कसं पाणी देणार आहात तुम्ही? आहे तुमच्याकडे काय नियोजन आहे? काहीच नाही, झिरो आहे. मग अशाने नाही करणार तुम्ही, यंत्रणा तुम्ही राबवा आणि प्रभावीपणे राबवा ना. आणि चार लोक नाही, तुम्ही आणखीन दुसरे चार लोक जमा करा, दोन टीम करा, तीन टीम करा. आणि ग्रामपंचायतला दोन दोनच्या तुम्ही तीन तीन टीम जर तीन टीम जरी केल्या, त्या ग्रामसेवकला सांगा, सरपंचाला सांगा की मनुष्यबळ तिथलं गावातलं उभं करा, नाही तर प्रत्येक गावात सात सदस्य हातच हात, हे दोघं जण ते सात सहजरित्या काढू शकतात ना. काय का का काढायचं नाही, काढू शकतात ना. या पद्धतीने राबवा तुम्ही, तुझं माइंड वापरा की.
या इथं का कार्यान्वित होणारी यंत्रणा माहीत नाही काम करणारी, जे की दररोज सरपंचाचा आणि गावकऱ्याचं त्या पिण्याच्या पाण्याच्या हातपंपाशी संबंध पडते आणि त्या याच्यावरची तुम्हाला यंत्रणा आणखी नाव सांगू शकत नाही. काय म्हणजे काय सगळं इतकं काय काय सुधार होत आहे, सगळा कचरा भरून काढायची वेळ आली आपल्यावर आता.
आतापर्यंत कोणी याला वाली नव्हता म्हणून हे असं विस्कळीत झालेलं आहे साहेब. आजपासून आता होईल सुधारणा त्याच्यामध्ये तुमच्या आदेशानुसार.